हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आज एक मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे मारीचं बिस्किट, हे सोळा बिस्किट आहेत आणि काजू, हे बदाम, पिठी साखर, नारळाचा बुरादा, नारळ पावडर, दूध पावडर, साखर आणि वेलची पावडर. तर प्रथम हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाच चमचे साखर घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच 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 चमचे साखर घेतलेली आहे. त्यात हे काजू बदामचे तुकडे घालायचे. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, साखर काजू बदामची बारीक पावडर करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता ही बिस्किटं तोडून घालायची, तुकडे करून घालायचे. एकदम बारीक पावडर करून घ्यायची आपल्याला. मोठं भांडं घ्यायला हवं होतं. आता याची पण मी बारीक पावडर करून घेते. हे बघा, एकदम आपण बारीक पावडर करून घेतली आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यात दोन चमचे दूध पावडर घालूया, मिल्क पावडर. दूध पावडर घातल्याने खूप छान आपलं मिठाईसारखं, विकतच्या मिठाईसारखी चव येते. त्यात थोडी वेलची पावडर घालू. त्यात थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचे आपल्याला. एकदम दूध असं ओतायचं नाहीये, एकदम थोडं थोडं घालायचं. चमचा दोन चमचेच दूध लागतं त्याला.
आपण आहे ना त्यात खायचा कलर, पिवळा कलर घालून घेऊया जरा. छान असा गोळा मळून घेऊया आपण. थोडं तूप घालून मळून घेऊया. एक अर्धा चमचाच तूप घालायचे. तुपाने जरा छान पण दिसतं, चव पण छान लागते. हे बघा, हे बघा किती छान असा चमचमीत गोळा झालेला आहे तयार. हे बघा, आता हे नारळाचे पावडर कूट घेतलेला आहे. रेडीमेड पण मिळते खोबऱ्याचा किस, तर खोबऱ्याचा किस आहे, नारळाचा नाही, खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा. त्याच्यात आपण दोन चमचे मिल्क पावडर घालूया. याच्यामध्ये आपण साखर घालूया, दोन चमचेच घालायची आहे. व्हॅनिला इंसेस घालायचे आहे त्याच्यात आपल्याला, म्हणजे छान टेस्ट येते. दोन तीन थेंब व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात पण एखादा चमचा दूध घालून अजिबात हाताला चिटकत नाही आहे हे बघा. यात पण थोडं तूप घालूया, अर्धा चमचा. हे बघा, याचा पण गोळा झालाय छानसा. आपण याचा लांब असा रोल करून घेऊया. हे बघा, असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, आपण एक पेपर घेतलेला प्लॅस्टिकचा, स्वच्छ धुवून पुसून असा. आता तो एक उंडा घ्यायचा आपला असा हा, ते आपण लाटण्याने लाटून घेऊया. हे बघा, हे बघा लाटून झाले. असा आकार देऊन घेऊया त्याला. त्याच्यावर हे ठेवा. हे बघा, आता आपण त्याला असं हे करून घेऊया कवर. नंतर आपण व्यवस्थित त्याला दाबून घेऊया. इकडून घेऊया आपण कापून दाबून व्यवस्थित सेट करून घ्यायचा असा. सहज होतं हे. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे आपलं सेट, व्यवस्थित दाबून व्यवस्थित. आता हे असंच आपण फ्रीजमध्ये दहा मिनटं ठेवूया. असंच गोळा करून फ्रीजमध्ये ठेवून देऊया आपण असंच दहा मिनटं. तुम्हाला जर माझी मिठाई आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे थोडं बिस्किटाचं आपलं उरलेलं होतं त्याचं आपण पेढे बनवून घेऊया. हे बघा, तुम्हाला वाटेल तो आकार देऊ शकता.
आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. हे बघा, दहा मिनिट झाले, आपण फ्रीजमध्ये दहा मिनिटं ठेवलं होतं, हे काढून घेतलं आहे आता फ्रीजमधून. आता हे बघा, आपण आता कापून घेऊया, त्याचे पीस करूया. हे बघा, असे पीस झालेले. आपण सर्व असं आता कापून घेऊया. सर्व पीस मी असेच कापून घेते. हे बघा, आपली मिठाई तयार झालेली आहे. हे आपले पेढे आता एका भांड्यामध्ये घेऊया आपण. हे बघा, किती छान अशी दिसतीये बघा आपली ही बर्फी मिठाई. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.